श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मकर संक्रांत आणि आज आपल्याला आपल्या घरातून बाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. तर कशासाठी? आपल्या घरातल्या इडापिडा, वाईट कर्म, वाईट भोग, आपल्या घराची मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी, दोष दूर होतील आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. घरामध्ये ज्यावेळेस या वाईट शक्ती असतात, नकारात्मक शक्ती असतात, तर त्यावेळेस कितीही कष्ट करा पण कष्टाला नशिबाची साथच मिळत नाही. पण या ज्या विशिष्ट तिथी असतात या विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय केले तर त्याचे हे जे काही फळ असतं, त्याचे जे लाभ असतात तर ते आपल्याला मिळत असतात. तर त्यामुळेच आज संध्याकाळी आपल्याला मकर संक्रांतीचा जो सण असतो तर त्या सणाचा पूर्ण जो आशीर्वाद आहे तो तो आपल्या घराला मिळावा यासाठी आपल्याला हा जो आजचा एक उपाय तो करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर आज संध्याकाळी तुम्ही 5 नंतर कधी हा उपाय करू शकता. आता आज तुम्हाला टाईम नाही आहे तर तुम्ही उद्या, म्हणजे आता उद्या करीचा दिवस आहे तर उद्यासुद्धा तुम्ही करू शकता. असं काही नाही की आजच केला पाहिजे किंवा आज नाही टाईम तर उद्या करा, आता उद्या टाईम नसेल तर आज करा. अशा पद्धतीने दोन्ही दिवसांमध्ये तुम्ही कधी हा उपाय जो आहे तो करू शकता. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा. आता उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती घेऊया. आज मकर संक्रांत आहे तर मकर संक्रांतीचे जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते सर्वच उपाय अतिशय प्रभावी असे आहेत. तर सर्व उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाची कामं करायची आहेत. फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. त्यानंतर उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. तर ही सर्व कामं आज आपल्याला करायची आहेत. तुळशीची सेवा विशेष करून आज करायची आहे. तुळशीला काही वस्तू अर्पण करायला सांगितलेल्या आहेत, त्यावरचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा बघा. तुम्हाला या उपायासाठी काय काय वस्तू लागणार आहे तर ते प्रथम सांगते. तर या उपायासाठी थोडेसे काळे तीळ, थोडेसे पांढरे तीळ. आता दोन्ही तीळ नसतील म्हणजे काळे असतील तर काळे घ्या, पांढरे असतील तर पांढरे घ्या, किंवा दोन्ही असले तर दोन्ही मिक्स घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ जे असतं ना तर ते आपल्याला घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर आपलं साधं जे मीठ असतं तर ते घ्या. या वस्तू तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. प्लेटमध्ये, वाटीमध्ये घेतल्यानंतर संपूर्ण घरातून या वस्तू तुम्हाला फिरवायच्या आहे. माझ्या घरातली नकारात्मक शक्ती नष्ट झालेली आहे असं म्हणत म्हणत आपल्याला संपूर्ण घरातून या वस्तू फिरवायच्या आहेत. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत चला किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा, कारण आज सोमवारसुद्धा आहे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. तुमचं हॉल, तुमचे बेडरूम, तुमचं किचन, तर सर्व ठिकाणून या वस्तू तुम्हाला फिरवायच्या आहेत. आणि माझ्या घरातल्या सर्व वाईट शक्ती ह्या तिळामध्ये समाविष्ट झालेल्या आहे अशा प्रकारची भावना आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर मुख्य दरवाजातून बाहेर यायचं आहे. मुख्य दरवाजातून बाहेर आल्यानंतर या वस्तू अशा ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायच्या आहे ज्या ठिकाणी कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून द्यायच्या आहेत. तर या वस्तू टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजेच हा उपाय करत असताना लक्षात ठेवा, तुम्हाला कोणी टोकणार नाही, रोखणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण कोणी टोकलं रोखलं तर त्या उपायाचा पाहिजे तसा फायदा आपल्याला होत नाही. वस्तू टाकत असताना मागे वस्तू टाकून दिल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही. वस्तू टाकून दिल्यानंतर डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता फ्लॅटमध्ये राहत असाल तर उपाय करण्याच्या अगोदरच बाहेर एक तांब्याभर पाणी ठेवा, म्हणजे आल्यानंतर तुम्हाला तिथे हातपाय धुवून आतमध्ये तुम्ही प्रवेश कराल. कारण आपल्याबरोबर आपली जी नकारात्मक शक्ती असते तर ती परत रिटर्न येत असते. तर त्यामुळे हातपाय धुवून जर आपण प्रवेश केला तर घरामध्ये त्या वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर त्यामुळे अशा पद्धतीचा हा जो उपाय तो आज आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, या उपायाचा तुम्हाला 100% अनुभव येईल. घरातील वाईट शक्ती, दोष, नकारात्मक शक्ती आणि ज्या काही अनेक अडचणी तुम्हाला येत आहे, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत आहे तर त्या अडचणी दूर होतील. आपल्या पतीची, मुलांची, आपल्या घराची, आपली स्वतःची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि मकर संक्रांतीचे भरपूर असे उपाय सांगितलेले आहेत, तर ते सर्व उपाय आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.